तर स्वागत आहे शेतकरी मित्रांनो भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. सहा ऑगस्ट दोन हजार तेवीस आजचा विषय कपाशी या पिकाला तिसरे रासायनिक खत व्यवस्थापन कधी आणि कोणते करायला हवे याची संपूर्ण आणि डिटेल माहिती आज आपण एवढ्यामध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी आपण पहिल्यांदाच या चॅनल तर सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांना अमृत पॅटर्न पद्धतीच्या व्यवस्थापनाचा फायदा होईल. अनेक नवीन शेतकरी ज्यांना अमृत पॅटर्न पद्धतीविषयी अधिक माहिती नाही, तर अशा शेतकऱ्यांनी गुगल प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये प्रत्येक पिकाचे खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन व तसेच आंतरजाल व्यवस्थापनची सखोल माहिती आपण घेऊ शकता. चला तर सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कपाशी या पिकाला तिसऱ्या रासायनिक खत व्यवस्थापन सर्वप्रथम कधी करायला हवे याची आपण माहिती घेऊया. कपाशी या पिकाला तिसरं रासायनिक खत व्यवस्थापन साध्या आणि सरळ भाषेत सांगायचं तर कपाशी या पिकाची उंची जेव्हा अडीच ते तीन फूट किंवा साडेतीन फूट होते तेव्हा कपाशी या पिकाला आपल्याला तिसरे रासायनिक खत व्यवस्थापन करायचे आहे. तिसरे खत व्यवस्थापन करताना दुसरे खत दिल्यानंतर बारा ते दहा दिवसादरम्यान आपल्याला खत व्यवस्थापन करायचे आहे. आता दहा दिवस कशा पद्धतीने करायला हवे? जर आपल्या दोन फळफांद्यातलं अंतर एकदम जवळ येत असेल किंवा <clears throat> कपाशीची वाढ होत नसेल, कपाशीवर कपाशी असेल तर अशा ठिकाणी तिसरे खत व्यवस्थापन दुसरे खत दिल्यानंतर दहा दिवसादरम्यान करावे. आणि जर कपाशी चांगल्या प्रकारे वाढ होत असेल आणि दोन फळफांद्यातलं अंतर एवढंच येत असेल, म्हणजे दोन किंवा तीनच बोट येत असेल तर अशा ठिकाणी बारा दिवसाला तिसरे रासायनिक खत व्यवस्थापन करायचे आहे. म्हणजे दुसरे खत दिल्यानंतर तिसरे खत हे आपल्याला बारा दिवसाला द्यायचे आहे. आता अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कपाशीवर कपाशी असते किंवा मक्यावर कपाशी असते, त्याचबरोबर ज्वारीवर कपाशी असते. अशा ठिकाणी कपाशीची वाढ होत नाही, तर अशा ठिकाणी आपण दहा दिवसासुद्धा दुसरे खत व्यवस्थापन करू शकता. शेतकरी मित्रांनो, दोन फळफांद्यातील अंतर हे जास्त येत असेल तर अशा ठिकाणी खत हे लेट करायचे आहे. म्हणजेच इथं आपले चार बोट बसत असेल किंवा पाच बोट बसत असेल दोन फळफांद्यातले अंतर हे आपल्याला इथं बघायचं आहे. इथं आपले पाच बोट बघ बसत असेल तर अशा ठिकाणी आपल्याला कपाशी या पिकाला तिसरे रासायनिक खत व्यवस्थापन करताना पंधरा ते सोळाव्या दिवशी आपल्याला तिसरे खत द्यायचे आहे. म्हणजे दुसरे खत दिले तेव्हापासून पंधरा ते सोळाव्या दिवशी आपल्याला तिसरे खत व्यवस्थापन करायचे आहे. आता यानंतर महत्त्वाचा विषय की कपाशी या पिकाला तिसरे रासायनिक खत व्यवस्थापन कोणते करायला हवे. शेतकरी मित्रांनो, कपाशी या पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला दोन फळफांद्यातील अंतर हे मेंटेन ठेवणे गरजेचे आहे. त्यामुळे कपाशी या पिकाला अमृत पॅटर्न शेड्यूलप्रमाणे तिसरे खत व्यवस्थापन करताना एका एकरसाठी आपल्याला एक बॅग दहा सव्वीस सव्वीस द्यायचे आहे. कपाशीचे पानं लाल झाले असेल किंवा पिवळे झाले असेल किंवा पात्याचे अधिक प्रमाण असेल तर अशा ठिकाणी सल्फर पाच किलो यामध्ये मिक्स करून आपण पेरणी पद्धतीने देऊ शकता. टोकन पद्धतीने आपल्याला खत द्यायचं नाही, पेरणी पद्धतीने द्यायचं आहे. पहिला पट्टा जर आपण पाचमध्ये म्हणजेच पाच बाय सात बाय असेल तर पाचमध्ये पेरणी करून देऊ शकता. नंतरचा म्हणजेच चौथे खत आपण सहा किंवा सातच्या पट्ट्यामध्ये सुद्धा देऊ शकता. म्हणजे अल्टरनेट आपल्याला द्यायचं आहे. झाडापासून एक ते दीड फूट आपण पेरणी करून देऊ शकता. झाडाची उंची कमी असेल तर थोडं झाडाच्या जवळ पेरणी करून देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा विषय आहे पानं पिवळे किंवा लाल अधिक असेल किंवा पात्याचे प्रमाण अधिक असेल, स कपाशीची चांगल्या प्रकारे ग्रोथ वाढ असेल तर अशा ठिकाणी म्हणजे पाते पण भरपूर असतील, त्याचबरोबर झाडाच्या दोन फळफांद्यातलं अंतरसुद्धा मेंटेन असेल, जास्त नसेल, अशा ठिकाणी आपल्याला सल्फर दहा सव्वीस सोबत द्यायचं आहे. आता दहा सव्वीस सव्वीस जर आपल्याला मार्केटमध्ये मिळत नसेल तर त्या ठिकाणी बारा बत्तीस सोळा घेऊ शकता, चौदा पस्तीस चौदा घेऊ शकता किंवा ज्या खतामध्ये पोटॅशचं प्रमाण अधिक आहे आणि नत्राचं प्रमाण कमी आहे असे कुठल्याही प्रकारचे खत आपण या पद्धतीमध्ये घेऊ शकता. आता शेतकऱ्यांना असं वाटेल की यासोबत युरिया द्यायचा का? जर दोन फळफांद्यातील अंतर एकदमच कमी असेल, एकच बोट असेल, म्हणजे एक इंच किंवा दीड इंचच असेल आणि आपल्या कपाशी चांगल्या प्रकारे वाढ होत नसेल तरच आपल्याला युरिया द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, मी परत मी आपल्याला सांगतो की आपल्याला कपाशीचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी फळफांद्या हे अधिक महत्त्वाचे आहेत. आता बघू शकता हे अडीच ते तीन फूट झाड आहे, पण याला जवळपास फळफांद्या हे आजच वीस ते पंचवीसपर्यंत फळफांद्या आहेत. तर एका ठिकाणी दोन दोन सुद्धा फळफांद्या येणे गरजेचे आहे. त्यामुळे आपल्याला नियोजन संपूर्ण अमृत पॅटर्न पद्धतीने करायचं आहे. जर वाढच होत नसेल, दोन फळफांद्यातलं अंतर किंवा कपाशीची वाढ, तिसरं खत देण्यास आलं पण कपाशीची वाढ ही चांगल्या प्रकारे नाही, दीड फूट आहे, एक फूट आहे, तर अशा ठिकाणी युरिया आपण एका एकासाठी पंधरा ते वीस किलो देऊ शकता. पण अडीच किंवा तीन फूट कपाशी असेल तर अशा ठिकाणी युरिया आपल्याला बिलकुल द्यायचा नाही, कारण या पद्धतीमध्ये वाढ ही चांगल्या प्रकारे होते आणि जेव्हा कपाशीला अधिक फळफांद्या येतात, अधिक फुटवे येतात, तेव्हा अधिक झपाट्याने कपाशीची वाढ आपल्याला बघायला मिळते. आणि अमृत पॅटर्न पद्धतीमध्ये कुठल्याही प्रकारचं आपल्याला फुटव्यासाठी कुठल्याही औषध वेगळ्या प्रकारचं खत देण्याची गरज नाही, फक्त जे शेड्यूलमध्ये आहे तेच आपल्याला करायचं आहे. वाढ नसेल तर अशा ठिकाणी युरिया घ्यायचा आणि अधिक कपाशी या पिकाला पात्याचे प्रमाण असेल, फळफांद्याचे प्रमाण असेल, अशा ठिकाणी तिसऱ्या खतामध्ये आपल्याला सल्फर घेणे गरजेचे आहे. अधिक वाढ होत असेल तर अशा ठिकाणी सल्फर आपल्याला घ्यायचं नाही किंवा युरियासुद्धा घ्यायचा नाही, फक्त एक बॅग दहा सव्वीस सव्वीस घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न यूट्यूबच्या. नमस्कार.